तर बघा मैत्रिणींनो, आज रविवार असल्यामुळे बघा आज माझ्या मुलींनी खूप आग्रह केला आणि मला म्हटलं की काहीतरी मम्मी नाश्त्याला छानसं असं गरम गरम पटकन बनव. तर मग मी काय केलं, मग दोन वाटी रवा घेतला आणि दोन वाटी रवा घे अर्धा वाटी बेसन घेतलं आणि अर्धा वाटी बेसन घेऊन मी इथे बघा छान प्रकारे खमंग ढोकळा असं बनवणार आहे. तर इथे बघा इथे मी थोडं त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये थोडी साखर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि एक चम्मच साखर टाकलेली आहे. त्यानंतर एक वाटी मी इथे दही घेतलेलं आहे आणि इथे बघा छान हे आंबट दही आहे म्हणून मी इथे एक वाटी घेतलेलं आहे. आणि इथे थोडं थोडं आता यामध्ये पाणी मिक्स करून हे जे सारण आहे ते छान प्रकारे घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे दोन ते तीन मिनटं हे मुरू द्यायचं आहे. पुन्हा थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स मिक्स हो होईपर्यंत आपल्याला एक पॅन घ्यायचं आहे आणि त्या पॅनला इथे तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे जे पॅन घेतलेलं आहे मी, हे जे भांडं घेतलेलं आहे ते मी केकचं केक बनवायचं एक किलोचं भांडं आहे. तर मी इथे ते इथे कारण की हे यामध्ये के जो ढोकळा छान फुलतो आणि मस्त पण होतो, तर मी ते हे घेतलेलं आहे. आता याला तेल लावून छान घेतलेलं आहे. आता हे बघा हे जे सा सारण छान घट्ट आलेलं आहे. तर आता इथे यामध्ये मी इथे अर्धा चम्मच इथे खायचा सोडा घालणार आहे. आपण इनोसुद्धा वापरू शकतो. तर मी इथे खायचा सोडा वापरलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये ज्यामध्ये केकमध्ये जसं मी इथे विनेगर टाकते आहे तसंच मी इथे ढोकळ्यामध्ये सुद्धा अर्धा चम्मच विनेगर घातलेला आहे, जे त्यामुळे ढोकळ्या ढोकळ्याला छान स्पंज येतो आणि ढोकळा फुलतो पण छान. तर इथे बघा अशा प्रकारे इथे टॅप करून घ्यायचं आहे. आणि मी इथे बघा इथे कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छान पा दोन ते तीन मिनटं आधी ते हे तापवायला ठेवलेलं आहे. आता बघा हे छान प्रकारे इथे आता हे दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ढोकळा होऊ द्यायचा आहे. तर इथे मी आता चटणी बनवून घेणार आहे. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतले आहे, हिरवी मिरची आणि सांबार घेतलेला आहे. त्यानंतर इथे चार ते पाच चम्मच दही घालणार आहे आणि इथे थोडी साखर आणि थोडं मीठ घालून मीठ घालणार आहे आणि थोडं त्यामध्ये जिरंसुद्धा घालायचं आहे. हे सर्व एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी हे सर्व घातल्यानंतर याची पेस्ट करून घेणार आहे. तर बघा ही पेस्ट झालेली आहे, छान अशी बारीक इथे पेस्ट केलेली आहे आणि थोडी पातळच मी ठेवलेली आहे. आणि इथे बघा आता याला आपल्याला थोडी इथे मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर मी इथे मोहरीची ही फोडणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही चटणी आपली त रेडी झालेली आहे. आता आपला ढोकळा पण इथे दहा ते पंधरा मिनटं झालेला आहे. ढोकळा पण छान शिजलेला आहे. तर बघा छान स्पंज आलेला आहे आणि अजिबात त्याला चिप चाकूला तो चिपकत नाही आहे, म्हणजे तो छान शिजला आहे. आता इथे आपल्याला ढोकळ्यांना इथे फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे दोन चम्मच इथे तेल टाकून घेणार आहे आणि थोडी जिरं, मोहरी आणि यामध्ये हिरवी मिरची पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे ते टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर थोडे तीळसुद्धा घालून घेणार आहे. तीळ टाकले की छान असं ढोकळ्याला छान म्हणजे छान लागतो ढोकळा. आणि इथे हे बघा इथे सर्व हे टाकून घेतलेलं आहे. आता इथे यामध्ये थोडं मी मीठ टाकून घेणार आहे आणि याला आपल्याला थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हे छान शिजलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण ढोकळ्याला ते जे आपण फोडणी दिलेलं आहे ते आपल्याला पूर्ण ढोकळ्याला लागायला हवं. यासाठी बघा इथे ह्या ढोकळ्याचे मी इथे पीसेस करून घेणार आहे आणि ते आपल्याला आता हा छान थंड झाला असल्यामुळे छान पीसेस होत आहे. तर इथे बघा हे पीसेस झाल्यानंतर आपल्याला जे आपण इथे फोडणी देऊन ते जे सारण भरून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरून यामध्ये थोडा सांबार टाकायचा आहे. आणि बघा मस्त असा हा ढोकळा इथे तयार झालेला आहे आणि स्पंज पण छान आलेला आहे. तर तुम्ही पण सुद्धा तुमच्या मुलांसाठी अशा प्रकारे पटकन अशी ही रेसिपी करून नक्की बघाल. धन्यवाद.